मी काढले चांगले.
मी तसा सामान सांगला बी नाही तुला अजून. माहित आहे काय?
चांगला नाही तरी मना कलाला.
<laughs> Good job. जय श्रीराम बोलतो का गाजर घालू?
जय श्री अल्लाह अकबर.
अल्लाह अकबर नाही.
बोला अल्लाह अकबर.
लवड्या इथे ठेवती नाही पाहिजे भाजी आईला.
हे काय करू राहिला?
काय बोलला तू चुतमारीच्या? जिथं जय श्रीरामचं नाम नाही तिथं भाजी नाही. बन काही गरज नाही. तिकडं मी कोबी घेतली होती तिकडं, त्याला जय श्रीराम बोलायला लाज वाटली. मम्मीने सगळा भाजीपाला ठेवला. जिथं राम का नाम नाही उधर हम नाही, उधर का काम. <laughs> बरोबर.
उद्याला जाणार हिंदू आहो आम्ही.
बरोबर, आम्ही अयोध्येला जाणार. तुम्ही कुठे जाणार आहात? हा? तुम्ही लाज वाटतं का? माझ्या बायकोला नाही लागेल. लाईक कर, फॉलो कर. बघू शकता गाईज काय खतरा कटिंग आहे. फिदा हो गया मी. तो पण तसाच का? तो पण तोच आहे का? मनी कारले वाटतं तुम्ही सगळं काटा बिटा कारले सगळा निसून. हो. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तोंडाला अंडे आहेत म्हणून जास्त काय बोलत नाही. लाईक करा, फॉलो करा. अंडी खाता घेतला मी मस्तपैकी. नाही इकडं साय मलाई चपाती, इकडं ब्लॉग चालू आहे. खाता पिता ज्यूस प्यायला जाता व्हायला गेला ना सीधा सामानाला. मला जाम मोठा दिलला होल पडलेला आहे. माझ्या गाडीला मामास निकालल्या ठोकलेली, जाम टेन्शन आलं. इकून टाकता मी ते गाडी आता बंद झाला. गाडी विकणार आहे, कोणी असेल गिराक तर मला सांगा. काय अंडी वगैरे मस्तपैकी मलाई वगैरे खालेली आहे. नाही यार काय तापवायला घेतले का तिकडे त्या साईडला? काय चिकन आहे का?
चिकन
चणे डाळ नको, ह्यो कोणी भात घातले, फोडणीचा भात. भाताला फोडणी दिले ना. मी आता खाता नसतो जरासा, मैं जाता बाजारात. गाड़ी भी बहुत टोच रही है और गाड़ी का भी मेरे को अलग से टेंशन है. मेरा बाल खर गया सब टेंशन ले लेके. मैं अभी गाड़ी बेचूंगा. मी गाडी विकणार आहे, कोणाला पाहिजे तर सांगा. वाव गाईज, मस्तपैकी जाम टेस्टी लागतं. पहिले जाम खायचो, आता काय कधीतरी खायला भेटतं. एकदम जाम मोठे फिलिंग्स लपलेले आहेत, काय सांगू तुम्हाला. लाईक करा, फॉलो करा, मस्त लागतं. ओके, चालू आहे नाश्ता वगैरे करून घरी गोपाल कृष्णमध्ये बसलेलो आहे आता मस्तपैकी. आणि आमच्यासोबत आहे संजय राऊत, पावभाजी खातात. आणि मी नाश्ता केलेलाच आहे, तुम्ही बघितला असेल. मी चहा घेतोय मस्तपैकी. ओके, आता नाश्ता करणार आणि जाणार मस्तपैकी, सामान वगैरे घेणार, भाजीपाला घेणार, मच्छी विच्छी घेणार, डायरेक्ट धाब्यावर जाणार ना व्हिडिओ बनवणार. व्हिडिओला कंटिन्यू करा, लाईक पण करा. पोच गया मैं सामान लेने को. ए भाई, हे कोणाला काढले?
मी काढले चांगले.
मी तसा सामान सांगला बी नाही तुला अजून.
माहित आहे काय?
सगळा नाही तरी मना कलाला.
<laughs> Good joke. मी काय बोलता, मला आता भाव पण सांग. तुला सांग न सांगता माझ्या मनातला भाव कळायला पाहिजे हा.
हो, आता आम्ही 80 घेणार होतो, तो बोलतो 60-60 रुपये लाव, म्हणून मी 60ला दिली.
काय 60-60 रुपये? अरे डोक्यान मी पाणी झाले का दगडी झाले?
50.
ए, ते कांदा पत्ता लय छोटा आहे, दाखव किती <coughs> किती भाव आहे याचा?
60, 50 देतो. 10 रुपये.
अरे यार.
मग ही घे 30 वाली.
नको, ये बहुत बड़ी है, ये मेरे को अच्छी नहीं लगी. धनिया बघू, धनिया. तेरा भाव इतना टाइट क्यों रहता है हमेशा? क्योंकि आदमी टाइट है. <laughs> बोल ना. ए धनिया दाखव ना. एवढा रुबाब आला का तुला? आयुष्या गावान व्हेरी बिग धनिया.
धनिया 10 रुपये.
मी काय बोलतो, आता भाव बोल तिचा.
बोललो ना भाऊ यार, तो गिऱ्हाईक.
<laughs> हे बघ, दोघांचं किती घेशील माहिती आहे का? आपण आपल्या आपल्या ना का कोणाला सांगू नको, मी तुझ्या कानानं सांगतो, 80 रुपये घे.
नको, 90 दे.
No no no.
No, 10 रुपये आपले.
देख, चाय पाणी, चाय पाणी नो.
चाय पाणी मी.
आपण दोघं भाऊ भाऊ दोघे मिळून मस्त चणे खाऊ. <laughs>
ये कितने का है?
ओके, काय सेटलमेंट झालेली आहे? झाले ना सेटलमेंट? ओके, सेटलमेंट झाले. लाईक करा.
10 रुपये, 10 रुपये.
ओके गायस, तर आता इथल्या इथल्या तांबाटे घेतल्या ना आणि याची भाजी घेतली. हे पैसे किती झाले? जय श्रीराम बोल, नाही तर तांबाटी इथं ठेवीन आईला.
इथे ठेवा, कोण नाही घेऊन जाईल.
जय श्रीराम.
जय बोला, जय.
जय श्रीराम बोलतो का गाजर घालू?
जय श्री अल्लाह अकबर.
अल्लाह अकबर नाही.
बोला अल्लाह अकबर.
लवड्या, इथं ठेवती नाही पाहिजे भाजी जय आईला.
हे काय करू राहिला?
काय बोलला तू चुतमारीच्या?
काय देऊ नका रे भाऊ.
काय बोलला तू?
तो हे झोडा झाला का? हे बेल्ट झाला का तू?
हा.
खसकली का तुझी?
हो.
हा.
खसकली.
घेतला नाही का आज?
नाही घेतली.
घे घे, पहिले घेऊन आण त्या, पहिले घे.
तू जय श्रीराम बोलला का नाही?
नाही बोलणार.
नाही पाहिजे भाजी.
जाऊ दे, ते. ठीक आहे, पैसे ते पैसे. हा, तुम्ही पण मस्ती करू राहिला, मस्करी नाही करायचे भाऊ.
ओके गाईज, हे बघा, भाजी रिटर्न घेतलेली याची रिटर्न. नाही तर नाही. जय श्रीराम नाही.
मस्करी नाही.
जिथं जय श्रीरामचा राम नाही तिथं भाजी नाही. पण काही गरज नाही. लाईक करा, फॉलो करा. सगळा पलटी, मस्ती नाही.
मस्ती नाही, राहू द्या. 20 रुपये परत द्या.
हा, हे बघ, लगेच 20 रुपये परत. ये घे तुझं पैसे. लाईक करा, फॉलो करा. जय श्रीराम नाही तर नाही. ओके गाईज, आम्ही इकडे मस्तपैकी कोबी घेतलेली आहे.
हा मामा.
मामाची तब्येत खराब झाली, मामाची तब्येत खराब झाली. मामा आले आता, चेहऱ्यावर हसी आले. हसतं मामाचा चेहरा आता, भारी दिसतं मामा.
तिकडं मी कोबी घेतली होती तिकडं, त्याला जय श्रीराम बोलायला लाज वाटली.
श्रीराम, जय श्रीराम.
मम्मीनी सगळा भाजीपाला ठेवला. जिथं राम का नाम नाही उधर हम नाही, उधर क्या काम.
राम नाही तर काम क्या?
<laughs> बरोबर.
हा?
बरोबर.
राम आहे तर काम आहे. चलो.
कसा काम नाही तर नाही. जिधर राम का नाम नहीं उधर वो कुछ काम काही काही का नाही असं. <laughs> लाईक करा, फॉलो करा. त्या लाईटीवर तुम्ही जरा जास्तच गोर दिसता मामा.
हा? काम भी आया ना, पाणी पिले तो.
हा क्या थैला नाही आणला? मोठी थैली ते.
सियाराम, जय श्रीराम.
मोठी थैली घेऊ ना बाबा. मामाने काकरी द्यायला घेतले काय? मामाने काकरी, गावठी काकरी आहे ही.
हा, एक नंबर.
गोर लागते ना बाबा. लाईक करा, फॉलो करा. बस बस, सर्दी झाली म्हणा. सर्दी नाही, सर्दी झाली.
अरे ही नाही खाती.
माझी बायको पिसलं मामा.
अरे एक नंबर.
गावठी काकऱ्या कुठल्या आणल्या मामा?
रुपये किलो देरूमची काकडी आहे ती.
देवरूमची आहे का?
हा.
बोला, लाईक करा, फॉलो करा. सगळ्या मंडळीला जय श्रीराम बोला.
जय श्रीराम.
लाईक हा.
जय श्रीराम.
लाईक करा, फॉलो करा. मामाने काकऱ्या दिल्या आणि खात खात जाता होता. दोघांना दोन दिल्या आणि खाता जाता. ओके काय हालोले. आपली धूप काढली का? हा, चंदन धूप देवाला लागतं. जय श्रीराम भाऊ. मी काय बोललो? हो भाऊस, जय श्रीराम.
जय श्रीराम.
बोलायला लाज वाटते का तुला? हा.
गिऱ्हाईक आहे ना.
मग.
तुला आणखी द्या ना त्यातले सात और देऊ ना हे?
कितना सात हुआ ना?
हाँ.
वो मंचुरियन का वाटी का.
जिस आदमी के मुंह में नाम नहीं राम का, वो आदमी किस काम का. लाईक करा, फॉलो करा.
वाटी दे ना, वाटी दे तिकडनं सिल्वर.
काय पाहिजे?
सिल्वर वाटी दे.
वाटी पाहिजे का?
हा.
घे.
कितना तुझे?
लाईक करा, फॉलो करा. मामाने दिलेल्या काकड्या जाम गोरत.
आणखी चार दे दादा, आणखी चार.
तुम्ही तर कामाला ठेवले ना म्हणा.
हा, असं ते.
दोनच आहेत.
ते आहे पण साईड हे पाच देऊ ना.
नाव मी मारी है एंट्री इधर से अँड here जाम गर्दी. बाबू, बघू शकता गाईज कशी मांदिल्या चोरते.
हाय शपथ. जय सद्गुरू.
जय सद्गुरू. लाईक करा, फॉलो करा.
लाईक करा, फॉलो करा. जय
मोठा बोरशीला का मांदिले आणखीन ताजी दिसतील मग रागात लागल्यावर. व्हेरी व्हेरी प्रॅक्टिस, नुसती जोर घेतलेली आहे. बघू शकता काय कवरी फास्ट काम करते. ओ my God. Like करा, फॉलो करा. जाम करते बाबा ईश्वर शेठ.
बायांना मारलं ना म्हणून करते.
कधी?
मा मंगाशी.
मारला काय भाई?
आमच्या.
आईला घे आई आव.
आई आहो.
बोल ए दादा मावरा घे.
जय सद्गुरू. <laughs> पायल पाटील येईल. बाबा ईश्वर शेठ पैसेवाला जाम होणार आहे आज.
सुकी मच्छी घेतली खायला घरी.
फोन केला जाऊची.
तुम्ही मी फोन केला तर आज आले. माझा फोन उचलला का नंतर तुम्ही? मी ब ब ब बेस कसा फोन केला न.
कुठं? नाही नाही, कुठेतरी ठेवलं असेल मग.
हा का, अयोध्याला गेलती खरे?
मग अयोध्याला जाणार हिंदू आहो आम्ही.
बरोबर, आम्ही अयोध्याला जाणार, तुम्ही कुठे जाणार आहात?
ए तुम्ही गेला का?
हा, तुम्ही लाज वाटत का? हा
ए मोदीने नेली आम्हाला, तुम्हाला नेला?
बंद होता मार्केट.
हा,
जय श्रीराम. ओ सुला मावशी, जय श्रीराम. बरी आहेस ना तू?
जय श्रीराम.
बरी आहेस ना?
जय हो बरे.
या काय सोलाला घेतले कर्दी?
काय चाय बी कर्दी देऊ तुला?
काय नको, माझ्या बायकोला नाही लागेल.
कर्दी देऊ?
लाईक कर, फॉलो कर. ओके गाईज, तर बघू शकता तुम्ही the famous personality मार्केटमधली, मच्छी मार्केटमधली पिया.
ये पण झाला ते.
जास्ती हुशारा मारू नको, समजला का?
जाऊन दे त्याला. तसाच आहे.
ओके, मला घरी खायला वाम दे. आणि हिने वाम मध्ये मला जाम गंडवलंय. लाजतं तिकडे घालांचे घाला ना, हसतं एकीकडे, कापतं एकीकडे.
पावशेर बोला आणि 300 ग्राम दिली न गंडेला आहे.
हो काय मग जसे काय आता पावशेराच्याच भावान देणारच. ब्लॉग मध्ये बोल एकदा तरी का फुकाट घेऊन जा.
दे मग 300 रुपये दे.
300 रुपये दे, लाडातच बोलते 300 रुपये दे. ही मोठी वाव कापून दे, 500 रुपये देता. चल गाई, मच्छी पाहिजे असेल तर या गाई, मच्छी मस्त शिली मच्छी खायला या. शिली मच्छी बघा, या बाई, असा पाप पाप जागीच फेरायला लागतात माहिती आहे का? बघू शकता.
बोंबलाचा काटा.
ही मच्छी कंची आहे ही?
नारवा मासा.
कारवा, नारवा, नारवा नाही, यो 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 दोन्ही सेम आहेत वाटतं.
नारवा मासा, नारवा.
यो
कलई आहे.
आयला मासा तरी कवरत ही वाम देते का बोल म्हणा. 500 रुपयाने अख्खी, 500 रुपयाने.
किती देऊ?
जोखू नको चल.
600 रुपये.
अरे भाई, कोण देणार नाही 500 तिचं. ए थांब थांब, नाही नको नको, बारीक आहे तिचा डेट, बारीक आहे.
600 दे, 600.
जाऊन दे, जाऊन दे ना तू.
सर तू याच्या मागे येशील तर तू 2 घंटे वेच जातील. तर कौशिक काका आलाय.
या काय जाऊन दे ती मला दे ना का आपण अर्धा किलो दे चल.
ती त्या जीवावर आहे.
मग ती नाही पोटल्या, कंबर बिंबर पटली नाही म्हणा. नीट द्या का, नीट दे. लाईक करा, फॉलो करा. ए तिकडे वजन बघता. ए बाबा, ए, काटा मारेल, काटा मारेल, वजन बघता.
ओके, या या कंचा मासा आहे रे दादा? आईला ही कटिंग तरी कशी अशी?
जिताडी आहे. सनक कटिंग आहे.
तलाला काय हो?
हा, ही गोव्याची कटिंग आहे.
असं आहे का? तलाचा हो हॉटेल हॉटेलान चालू आहे.
हॉटेलला हॉटेलला.
बघू शकता गाईज, काय खतरा कटिंग आहे. फिदा हो गया मी. तो पण तसाच का? तो पण तोच आहे का?
तो पण तसा.
मनी कारले वाटतं तुम्ही सगळा काटा बिटा कारले सगळा निसून. हो,
डोका काढला, काटा काढला.
डोका कारले, जिताडे काटा करले, सगळा कारले. काय रे दादा, जय श्रीराम.
जय श्रीराम. तुमच्या इकडेच हॉटेल आहे गंधारीचा गावरान.
तू फुल माहित आहे मला, राम भक्त आहे, फुल भगवाधारी झालेस तू.
मग एक नंबर.
आज लफडा केला मी बाजारात.
22 तारखेला जाम धमाल केली मी.
एक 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 जण बोलला जय श्रीराम नाही बोलणार, तिच्या बहिणा अख्खी भाजी ठेवली, काय घेणं देणं नाही बोलला आम्हाला, ठेव भाजी. बोलला ठेवू का? ठेव बोललो. मला काय इथे का मार्केट आणि काय एक काय का आपला नाही का?
हे बरोबर बोलले.
ठेवले ना, आजच्या ब्लॉग मध्ये दिसल.
हा का?
एकाच आणले तिकडे. चल लांडे बिंडे. लाईक करा, फॉलो करा, बरोबर आहे का नाही?
एक नंबर बोलला तू.
साधा काम नाही घ्यायचंच नाही.
दारू बंद करायचा.
बंद तर बंद. इतना वाव घेतली मैंने, इतना वाव घेतली मैंने, गद्दारी कर बे. ये 500 का नोट, ताजा ताजा 500 का नोट अभी मशीन से निकाल के लेके आया, फिर भी नहीं ले रही है.
तू 50 डालीस
मराठी बोल ना, लाज वाटतीये क्या?
50 दे ना. काय नुसतं तुमचं वैताग दिला.
तू अर्धा किलोच्या वावीचं कंच्या हिशोबाने आवर 500 ना 1000 रुपये मागतो माझ्यावल्या.
1000 रुपये किलो जागा वय ती.
Very disgusting.
wow
कुठे लिहिले तिच्या 1000 रुपयाचा रेट?
महाग आहे वाव. त्याला कितीला दिली बागली ने?
त्याचा नको मला सांगू.
तुझाच सांगते मी तुला, दे तू का
घे 50 दे ना, गाडी डिझेल टाकायला पैसे नाही आयुष्यपत.
जा तू का भैयास भैयाचा डायलॉग देत राहतोस तुम्हाला.
गाडी ठोकले मामासनी, मामासनी गाडी ठोकले, बनवायला पैसे जमा करायला घेतले आणि दे ना 50-50 रुपये.
मांग माहितीये काय ठोकली
काय बोलू, मामूस आमचा दारू नाही पी तरी पण लवांट कुठं ना कुठं गाड्या घेऊन जाऊन दे. 50 रुपये दे.
नाही का महाग आहे, महाग आहे बाबा.
नाही देणार गाय. बघू शकता आवरी चिरकुट आहे सगळं. मला सस्ती मच्छी दिली, त्याचा आजच कारले सगळा उतारा 7-12.
आपला भाऊ आहे तर त्याला मी 500ला दिले अर्धा किलो, 600 रुपये आहे.
जय श्रीराम बोल आता, जय श्रीराम बोल.
हा जय श्रीराम.
असा नाही, हात जोडून बोल, तुला लाज वाटतं का? मच्छी ठेवीन इथं, तुला बोलायचं तर नाही.
जा तू लाजाच्या लाजवाच्या लावलाय निसा मना वैताग दिलाय.
मच्छी ठेवीन बा इथं, मच्छी ठेवीन बघायचं का तुला?
योग्य ना आपला झेंडा.
या या हिंदू नाही, या या बाया हिंदू नाही.
जय श्रीराम आहे ना आपला झेंडा.
मला आजकाल वाटतं तुला, मग बोल ना.
मला नाही लाज वाटत. तू जा.
हे बघ गाईस, जय. आणि ओके गाईस, तर मस्तपैकी रेडी झालेलो आहे. आता निघल्या साखरपुड्याला. अक्षय येतं, अक्षय भैर माझा मित्र येतं. चालले आम्ही साखरपुड्याला. आणि डोल्यानं लावल्या मी गारा, डोल्यानं लावल्या मी गारा. कसा दिसता मला सांगा जरा जरा, कसा असो XYZ नाही जुळत. लाईक करा, फॉलो करा. आल्या मस्त हॉटेलवाल्यांना जिमला तर आज सुट्टीच आहे, रविवारी बंद असतं जिम, तरी पण कधी कधी खा झाली तर मी जातो ना. आज नाही गेलो तर आता आल्या म्हणत चालल्या आता साखरपुड्यानं, बघूया काय सोय. ओके काय, तर आल्यावर निघत साखरपुड्याला आल्या इकडं न झालेला आहे सगळा साखरपुडा बिखरपुडा सगळा झालेला आहे. लेन्स लावले ना, मला लय लाज वाटतं पण इकडं काय सांगू तुम्हाला.
अयो का बाई सारखा पाला तर का ये ना इकडं लास्ट गेला. यानी मला आणले इकडे साखरपुड्या ना बिना आमंत्रणाचा.
माझ्या बिना आमंत्रणाचं नाही, भाऊजींच्या भावाचा आहे, भाऊजींच्या भावाचा.
याच्याबरोबर आल्या. मना जिथं आमंत्रण होता तिथं नाही आला, तिथं नाही गेलो मी. इथं आल्या तेव्हा समजला. मा मित्र एक दीपेश, त्याचा बी आज साखरपुडा होता. जायला आता काय सांगू, जाऊन दे आता, तो शिवा देईल. आल्या इकडं नाही, इकडं कंदाली झालती निघत, आग लागली होती इकडं. दिसतं का नाही? दिसतं दिसतं. चालू आहे रे तिथं आग, 100 हे चालू असं वाटतं मला आग.
हा मग राहू दे ना, आधी ना आपल्या
नाही नाही दिसत. चला असो, जाऊन जेवायचं काम करीन, दुसरा काही नाही. आता आले आज गेला.
माझी
ओके काय झाल्या हो मस्तपैकी. आता ताट घेतले इकडे, जेवायला घेतले. वावरा खाकावले इकडे घुसले, दाखवतो तुम्हाला. सोय तिकडे गेले बसाची, मग इकडे गेले.
हे मग इथं जागा नाही बसायला, मग इथं जायला लागेल ना.
अरे कसली जागा नाही, जरा 2 मिनिटं थांबायचं असतं.
मग थांबा असं तवरी गाडी, तू बोलतो पटापट जेव चल.
घ्यायचं जोर भाकरी नाही घेतलं रे.
हा नको सर, तू बोलतो राईसच खा, मग राईसच खायचा.
मला तर राईसच पटतं बाबा. राईस खाल्याशिवाय माझी बॉडी बनत नाही. माझ्या बॉडीचा सूत्र आहे हो. चला असो, लाईक करा, फॉलो करा. ओके गाईज, मस्त पेटपूजा झालेली आहे आणि नवरदेवाला भेटायला आलेला आहे. नवरदेवा कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन अभिनंदन. नवरदेवाची मजा आता.
चल
चला, कसा वाटतं तुमचा साखरपुडा दादा? खुश का?
चांगलं वाटतंय, एन्जॉईंग.
ओके गाईज, तर भेटून वगैरे झाले, मस्त फोटो बिटो काढले. आता निघता आता घरी, मला पण जायचं धाब्यावर. चला.
चला मग.
ओके काय झालेलं आहे, हॉटेल बंद करून मस्त पैकी गाडी लावलेली इकडं. आणि आता ही गाडी मला आतमध्ये ठेवायची आहे, तर मी पण आता जाऊन झोपायचं आहे. लाईक करा, फॉलो करा. आजचा ब्लॉग इथे एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही घ्या तुमची काळजी घ्या, फॅमिलीची काळजी घ्या आणि लाईक करायला विसरू नका. ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं, जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. I love you guys.